आणि ते म्हणताना म्हणाले एक टेम्पोभर पुरावे मी आणले आहेत. आणि या सगळ्यामध्ये भाषण करताना ते काय बोलले, कारण आजकाल इव्हेंटचा जमाना आहे, तुम्हालाही लाव रे तो व्हिडिओ आवडतो, म्हणून मी माझ्या सहकाऱ्यांना म्हणणार आहे की नेमकं Raj Thackeray बोलले काय आणि कोणाबद्दल बोलले आणि कुठल्या मतदारांबद्दल बोलले हे आपण ऐका, मग पुढची भूमिका आम्ही मांडतो.
4500 मतदार हे Kalyan ग्रामीण, Dombivli, Murbad आणि Bhiwandi मधले मतदार आहेत. या इकडच्या मतदारांनी इकडच्या इथल्या मुंबईच्या Malabar Hill मतदारसंघामध्ये देखील मतदान केलेलं आहे. 4500 मतदार हे या ठिकाणी राहणारे यांनी Malabar Hill मतदारसंघामध्ये मतदान केलेलं आहे. त्यातल्या अगदी नावाला म्हणून मी तुमच्यासाठी हे एवढे मतदार आहेत, हे एवढ्या लोकांनी हे तिथे राहत आहेत, तिथेही मतदान केलं आणि मलबार हिलमध्ये देखील मतदान केलं. त्याच्यातली पण मी आता जस्ट फक्त 3 नावं आणली, प्रभाकर तुकाराम पाटील, राम महादू भोईर आणि गजानन पुंडलिक भोईर. ही त्यांची मतदार यादी आहे. या मतदार यादीमध्ये त्यांनी त्या मतदारसंघामध्ये देखील मतदान केलेलं आहे आणि Malabar Hill मतदारसंघामध्ये देखील मतदान केलेलं आहे. असे लाखो लोक आहेत महाराष्ट्रभर की जे या मतदानासाठी म्हणून वापरले गेले.
आपण ऐकलं असेल Raj Thackeray यांनी जी भूमिका मांडली, जे मतदारसंघ सांगितले ते Kalyan ग्रामीण, Dombivli, Murbad, Bhiwandi आणि मतदारांची नावं पण काय घेतली, प्रभाकर तुकाराम पाटील, राम माधू भोईर, गजानन पुंडलिक भोईर. तुष्टीकरणाचा कळस घातला या लोकांनी, तुष्टीकरणाचा. निवडणूक यादी विशुद्धच असली पाहिजे, ती शुद्धच असली पाहिजे, हे आमचंही म्हणणं आहे, पण आमची भूमिका त्याबद्दल खूप स्पष्ट आहे. Raj Thackeray जी, दुबार मतदार केवळ तुम्हाला मराठी माणूसच दिसतोय, दुबार मतदार तुम्हाला केवळ हिंदू माणूसच दिसतोय. बडव बडव बडवायची भाषा तुम्ही या मराठी आणि हिंदू आणि दलित मतदारांबद्दल करताय, कारण आडनावावरनं जायचं असेल तर.
सरळ मिळेल तिकडे फटकवा हे उद्धवजी ठाकरे यांची भूमिका या भूमिपुत्रांच्या विरोधातली दिसते. आणि मग तुम्हाला हवंच आहे ना, तर आम्ही यादी आणली आहे. मी आता 8 वर्गीकरण आपल्या समोर मांडणार आहे आणि आपल्या स्क्रीनवर सुद्धा माझी विनंती, आपण ते जरूर पाहावं, बारकाईने पाहावं. त्याचा अन्वय अर्थ मी नंतर मांडतो. या 8 वर्गीकरणामध्ये असलेल्या ज्या मतदार किंवा दुबार मतदाराच्या याद्या आहेत, या तुम्ही नीट बघितल्या तर तुम्हाला लक्षात येईल, या सगळ्यांचा विशेषतः मनसे आणि Maharashtra Vikas Aghadi आणि दोन्ही ठाकरे बंधूंचा हेतू काय, भूमिका काय, निवडणूक कुठे न्यायची आहे, कोणा विरोधात बोलतायत. पहिला वर्गीकरणाचा प्रकार आहे, या ठिकाणी मांडा. जरा थोडं इथली लाईट बंद केली चालेल का? मला दिसलं पाहिजे एवढं बघा. या यादीमध्ये आपल्याला दिसेल मतदारसंघ आहे Karjat Jamkhed विधानसभा. यांना Kalyan Dombivli च दिसतंय म्हणून अंजन घालतो यांच्या डोळ्यामध्ये. आम्ही दोन्ही ठाकरे बंधूंनी जरूर डोळे उघडून पहा. Karjat Jamkhed मतदारसंघ, नाव एक एकासारखे पण मतदार यादीत नंबर वेगळे. पहिलं वर्गीकरण काय, नाव एकसारखंच आहे, म्हणजे दुबार मतदार आहे, पण मतदार यादीत त्यांचे नंबर वेगळे आहेत. नाव बघा, इम्रान कादर बागवान आणि त्याचा मतदार यादी क्रमांक आहे TKM 6639546 आणि अनुक्रमांक यादी 339 मध्ये 78वा. त्याच मतदाराचा सारखं नाव असलेला इम्रान कादर बागवान, त्याचा अनुक्रमांक आहे 90, 339 यादीमध्येच. मग 78 मध्ये इम्रान आणि 90 मध्ये इम्रान, ही दुबार यादी राज ठाकरेची तुम्हाला दिसली नाही. अशी पुढची उदाहरण आहेत, तबस्सुम अब्दुल मुलानी, खाजाबी अन्सार शेख, नाव एकसारखं पण एकाच मतदार यादीतल्या अनुक्रमांकात वेगवेगळा, म्हणजे दोन वेळेला मतदान करण्याचा अधिकार प्राप्त झालेले ही मंडळी Karjat Jamkhed मधली तुम्हाला दिसली नाही. तुम्हाला भोईर दिसला, पाटील दिसला. पुढचा प्रकार आहे वर्गीकरण.